बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
तेलंग सर, काय सांगाल? शिवरत्न पुरस्कार 2025 लातूर मिशनचा तुम्हाला आत्ताच या ठिकाणी बहाल करण्यात आलेला आहे, देण्यात आलेला आहे. काय प्रतिक्रिया आहे? जबाबदारी याच्यामुळे वाढते का? कशा पद्धतीने कामकाज असणार आहे येणाऱ्या काळात?
सर्वांना नमस्कार. श्रोते हो, आपण न्यूजनामाच्या माध्यमातून मी लातूर मिशन वृत्तपत्र विभाग संपादक भारत जाधव सर आणि त्यांची टीम यांचे, विलासराव देशमुख फाउंडेशन यांचेही खूप खूप धन्यवाद मानतो की मला माझ्या कामाची त्यांनी दखल घेतली. लातूर बोर्डमध्ये काम करतेवेळी, डेप्युटी डायरेक्टर ऑफिसमध्ये काम करतेवेळी, शिक्षण अधिकारी म्हणून काम करतेवेळी जे जे उपक्रम राबवले त्या उपक्रमांची दखल घेतली त्यांनी. बोर्ड शाळेच्या दारा प्रमाणपत्र दुरुस्ती करा असेल किंवा कॉपीमुक्ती 100% fast with Zoom webcast असेल, शेवटचा दिस गोड व्हावा असेल, शिक्षण अधिकारी आपल्या दारी असेल, असे अनेक उपक्रम राबवल्यामुळे मला या लातूर मिशनने हा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि पुढे जी माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे, नक्कीच असे पुरस्कार दिल्यानंतर प्रेरणाही मिळते आणि जबाबदारीही वाढते. तर या जबाबदारीला नक्कीच लातूरकर जर सोबत असतील तर फक्त लातूरातच नाही, मराठवाड्यातच नाही, तर महाराष्ट्रामध्ये आपण शिक्षण विभागामध्ये क्रांती घडवून आणू शकतो. हा या क्षणी मला माझ्या स्वतःवरचा पूर्ण विश्वास आहे आणि लातूरकरावरचा विश्वास आहे, तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेल. Thank you, धन्यवाद.
गंभीरताई, काय सांगाल? शिवरत्न पुरस्कार 2025नं तुम्हाला आत्ताच गौरविण्यात आलेला आहे. तुम्ही देश त्याचबरोबर राज्य पातळीवरती तुमच्या गावचं सिकंदरपूरचा नावलौकिक तुम्ही निर्माण केला या मागच्या 4-5 वर्षामध्ये. कशा पद्धतीने तुमचं काम सुरू आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी शिवरत्न पुरस्काराचे जाहीर आभार व्यक्त करते, ज्यांनी आमच्या कामाची दखल घेतली. एक महिला सरपंच म्हणून सर 4-5 4.5 वर्षाचा कालावधी झाला, त्यामध्ये आम्ही पायाभूत सुविधा दिलेल्या आहेत गावकऱ्यांना. पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छता असेल, घंटागाडी असेल, या सगळ्या सुविधा आम्ही गावाला दिल्यात. आणि एक सर्व गुणसंपन्न जो शब्द आपण वापरतो, आता हा शब्द माझ्या गावाला असा साजेसा आहे आणि माझं गाव एक आदर्श गाव म्हणून एक ओळखलं जातं. यामागे एक सरपंच, एक उपसरपंच असं काही नाही, माझ्या सगळ्या गावांनी कष्ट घेतले, त्यांची साथ मला भेटली आणि याचा तुम्ही पाहताय की आज मला शिवरत्न पुरस्कार म्हणून भेटलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि हा पुरस्कार एक माझ्यासाठी एवढे पुरस्कार आम्हाला भेटले, जवळपास मी आदर्श गाव माझं झालेलं आहे. तर असं वाटतं की इतरांची नावं न घेता आपण आपल्या गावामध्ये काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण मी माझ्या गावामध्ये तयार केलेलं आहे. शिक्षणाचा पूर्ण उपभोग मी माझ्या गावासाठी केलेला आहे. एक इंजिनियर काय करू शकतो, एक महिला काय करू शकते, याचंही ज्वलंत उदाहरण तुम्ही माझ्या गावामध्ये येऊन पाहू शकता. गाव आधी काय होतं आणि आता काय आहे याचंही माझं उदाहरण गाव समोर आहे. त्यासाठी खरंच या आणि मी जाता जाता असं म्हणून म्हणते, शिवरत्न पुरस्काराचे मी खरंच आभार व्यक्त करते, ज्यांनी माझ्या कष्टाचं फळ आज मला दिलेलं आहे. धन्यवाद.
लाडके सर, काय सांगाल? आत्ताच तुम्हाला शिवरत्न पुरस्कार 2025नं गौरविण्यात आलेला आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे? कशा पद्धतीनं तुमच्या कामाचं मोजमाप केलं जात आहे?
मी अगोदर माझा परिचय देतो. मी सुनील लाडके, मंडळ अधिकारी बाभळगाव या ठिकाणी सध्या मंडळ अधिकारी पदावर कार्यरत आहे. लातूर मिशन वृत्तपत्र या फाउंडेशननी मला नवरत्नापैकी एक रत्न म्हणून आज पुरस्कार मला दिलेला आहे. एक उत्कृष्ट अधिकारी म्हणून मला पुरस्कार मिळालेला आहे. मी माझे काम प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि जनतोपयोगी काम केलेले आहे. बाभळगाव मंडळामध्ये मी मंडळात रुजू झाल्यापासून अनेक पाणरस्ते असतील, शिवरस्ते असतील, लोकांच्या अडीअडचणी असतील, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियान असेल, आणखी लातूर शहरामध्ये काही भागामध्ये माझ्या अतिवृष्टीने घरामध्ये पाणी शिरून नुकसान झालं होतं, त्यांना मी रात्रंदिवस पंचनामे करून त्यांना मी अनुदान दिलेलं आहे. मी माझ्या कामाच्या एकनिष्ठेने आहे. मी काम करत असताना मला अनेक आव्हाने आली, अडचणी आली, परंतु त्यातून मला शिकण्याची एक मला संधी मिळाली आणि त्यातून मी माझं काम मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यामुळे लातूर मिशनने माझी आज निवड करून मला हा पुरस्कार दिलेला आहे. मी भारत जाधव साहेब व लातूर मिशन त्यांच्या टीमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.
काय सांगाल, नवरत्नांचा सन्मान तुम्ही केला शिवरत्न पुरस्कार 2025 देऊन, कशा पद्धतीने तुम्ही ही निवड केलेली आहे आणि काय तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आहे?
दरवर्षी लातूर मिशन वतप्रथेचा वर्धापन दिन आणि शिवरत्न पुरस्कार वितरण सोहळा विलासराव देशमुख यांच्या स्मृतिदिनानिमित्त साजरा केला जातो. आणि या पुरस्कार निवडची एक प्रक्रिया असते, एक समिती असते, एक 3-4 लोकांच्या समिती कमिटीमधून हे पुरस्कार वेगवेगळ्या क्षेत्रातले घेतले जातात. त्यामध्ये सरपंच असेल, सामाजिक असतील, प्रशासन, महसूलमध्ये, पोलीस डिपार्टमेंट असे वेगवेगळे असतात. आणि यावर्षी 10 पुरस्कार वितरण सोहळ्याची निवड केलेली आहे. आमच्या समितीने ते वेगवेगळ्या क्षेत्रातून निवड केलेली आहे. यामध्ये सरपंच गंभीरेताई आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये सुधाकर तेलंग साहेब आहेत, डॉक्टर पवार साहेब आहेत, या ठिकाणी सामाजिकमध्ये मीराताई कदम आहेत, उद्योजकामध्ये ओम प्रकाश पवार आहेत आणि कलाक्षेत्रामध्ये सामना ढोलताशा पथक आहे, पत्रकारामध्ये परळकर साहेब आहेत. असे एक वेगवेगळ्या क्षेत्रातले एक 10 पुरस्कार या वर्षी निवडलेले आहेत. आणि ह्या पुरस्कार सोहळ्याला सर्व क्षेत्रातले, सांप्रदायिक क्षेत्रातले असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, प्रशासनातले असतील अधिकारी आम्ही या ठिकाणी बोलवतो. आणि एक मराठवाड्याचं नाही तर महाराष्ट्रामध्ये एक शिवरत्न पुरस्काराचा लातूरमध्ये एक वेगळा पॅटर्न आम्ही या ठिकाणी निर्माण करत आहोत. यामुळे सर्व या कार्यक्रमाला वेळेत उपस्थित असतात.